नमस्कार. डोसा करते. अरे झालंच नाही आणि काढले, चिटकलं चिटकलं सगळं. तर श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्ज लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. संध्याकाळ, दुपार म्हणू का संध्याकाळ म्हणू, 4 वाजत आहेत आणि आता करते आहे मी. पाऊस आज ब्रेकच घेतला वाटतं. वरनं तूप सोडल्यावर छान होतं, पण एका निघेच ना चिटकलेलं निघेच ना. आता माझ्यापेक्षा मिस्टरांना छान येतं डोसे करायला. मी केलेली आहे, हे बघा, अशा पद्धतीने केलेली आहे. जसं हां, यूट्यूब आपल्याला खूप मदत करतं आणि मी यूट्यूबमधनं बघून बघून शिकलेली आहे. हे बघा, मस्त चटणी छान येते मला करता. आणि मी कन्सिस्टन्सी अशी ठेवते चटणीला, कारण की ना ते लावून खायला छान वाटतं, नाहीतर घट्ट घट्ट केलं की लवकर चटणी संपतं आणि वर पाणी आणि खाली घट्ट घट्ट असे होतं. ही चटणी माझ्या मुलाला लय आवडते, तो लाड करत आहे. त्याचं आवडतं असलं की तो हाताने खातो आणि तो म्हणतो मम्मी तू माझी मम्मी तू, त्याचं आवडत असलं की. तर आषाढचे नैवेद्य केलेले नसेल तर तुमच्यात कशी पद्धत आहे आषाढचे नैवेद्य करायला? तर काय कालाष्टमी होतं काल, मनाप्रमाणे अजिबात घडलं नाही. डोकं फिरलेलं होतं, कारण की स्वामींवर नाराजच व्हावंच लागेल असंच घडलेलं आहे. काय झालेलं, मला जायचं होतं गुरुचरित्राला, 3 दिवसीय सेवा तर करायला मिळतं पण तेवढं नाही मिळत. मठात केलेलं सेवाचं ना खूपच पॉवरफुल वाटतं घरातल्यापेक्षा. घरात 4 भिंतीतच हे संसार संसार वाटतं. आणि त्यावेळेस ना गुरुपद घ्यायला पण संध्याकाळी झालं, एकदम रात्री मिळालं. 10 वाजता का 10:30 वाजता होतं स्वामी चरित्र सारामृत हवनयुक्त, तेव्हा पण जायला मिळालं, जेव्हा पौर्णिमा होतं तेव्हाचं बोलते. आणि 3 दिवसीय पारायणाला पण जायला नाही मिळालं गुरुचरित्राचं. आणि होतं काल कालाष्टमी, संडेचंही आणि कामाला गेले आणि डोकं खूप फिरलं माझं, खूपच खूपच फिरलं डोकं.
त्यांचं काम फक्त असतं संसारासाठी लागणारी वस्तू आणून देण्यासाठी काम करणं. तर माझ्या मनाप्रमाणे नाही घडलं म्हणून मला डोकं शांत नव्हतं. आणि आणि आता मग असे कपडे धुतले, आता जेवणाचा प्रयत्न, जेवावं तर लागणारच आहे, डोकं चांगलं असो किंवा नसो. तर मग मी काय केलेले आषाढचे नैवेद्य दाखवण्यासाठी, मग 1:30 वाजता गेलेली तर भाजीचं दुकान बंद झालं होतं. आणि मग तिथे चालू होतं काय, येताना तिथे चालू होतं ते मुलं, दोन मुलं हे करत होते. आता कसं दोरीवर खेळायचं, ते रस्त्यावरचं खेळ असतं ना, त्यातलं काय म्हणते, तर दोऱ्यावरचं वगैरे खेळ खेळतात त्या बायकांना, मुलांना नाचवतात, खेळवतात, त्याने कसरतीचा खेळ खेळतात. आता तोंडात येईना, मग ते चालू होतं. तिकडे बघत आले येताना, मग मुलांना घेऊन गेलं असतं बरं झालं असतं असं वाटलं. पण मग दुकान बंद होतं आणि काल खूप जण नैवेद्य दाखवत होते. आणि ना उसूर म्हणतात, मग गावाचं जत्रा असतं ना, तसं हडपसर आमच्या 7.5 महिन्यामध्ये ते देवी होती महालक्ष्मी, आणि तिचं वाहन होतं बैलगाडीवर बसलेली असते, बसलेली आहे. आणि मी रात्री गेलेल्या आणि मग मी मिस्टरांना घेऊन गेलेली, लेकरांना घेऊन गेलेली नैवेद्य दाखवताना. आणि मला इच्छाच नव्हती शूटिंग वगैरे काढायची आणि त्यामुळे मी शूटिंग वगैरे काढले नाही. तर तुमची इच्छा पूर्ण नसताना तुम्ही कसं असता तुम्ही नक्की सांगा, तुम्ही कसल्या मूडमध्ये असता. मला काय फक्त पाहिजे होतं की घरचं करत करत देवाची सेवा पाहिजे होतं. इतकं काही मागितलं नव्हते मी स्वामींना, त्यामुळे मी स्वामींवर नाराज होणं, आपल्याला कोण आहे तर घरचे कोणी असून काही उपयोगाचे नसतातच. तर स्वामींवर नाराजच आपण हो हो त्याच्यात काय हे वाटत नाही, त्याच्यात काय वावगं वाटत नाही. पण तुम्ही अशा वेळेस कधी नाराज झालात का स्वामींवर? सेवा घडत नाही आहे तर इच्छा खूप आतून होत आहे, सेवा करायला मरत आहोत आपण, तरी आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही काय स्वामींशी भांडलात कशा पद्धतीने, तर तुमचं त्यावेळेस कसं म्हणजे वाईट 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 वेळच असतं तेव्हा. समोर आपल्याला पंचपक्वान्न वाढलेलं असतं, जेव्हा सेवा म्हणजे पंचपक्वान्न वाढायचं ताट वाढलेलं असतं आणि अशा वेळेस आपल्याला जायला नाही मिळत. तर आपल्यासारखे बॅड लक आपणच समजायला लागतो. तर असो, पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा वेळेस तुम्ही वाटच बघावं लागतं, वाटच बघावं लागतं. हेही दिवस जातील, हे दिवस जातील. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. चांगली विद्यार्थी आमची पूर्ण सेवा करून घ्या, सेवा सेवा करून घ्या, प्लीज प्लीज स्वामी सेवा करून घ्या. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा ना, सबस्क्राईब करून ना बेल आयकॉन घंटी दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल. आणि आणखीन काय, स्वामी कितीही रागात असेल की चांगलं चांगलंच तो मुखातून निघू दे. श्री स्वामी समर्थ.